कधी विचार केलाय? म्हणजे लग्नानंतर नाव बदललंय, पण सरकारी कागदपत्रांवर अजून जुनंच नाव, आणि मग बँकेचं काम किंवा समजा सरकारी योजनेचा लाभ, सगळं अडकतं. आज आपण नेमकं हेच बघणार आहोत. विवाहानंतर नाव बदलण्याची सोपी आणि कायदेशीर प्रक्रिया काय आहे, कोणती कागदपत्र लागतात आणि हे राजपत्र त्यात नोंद करणं का महत्वाचं आहे, सगळं काही एकदम सोप्या भाषेत. आणि एक महत्वाची गोष्ट, ही सगळी माहिती आपले mahsulguru माननीय डॉक्टर संजय कुंडेटकर सर यांच्या लेखावर आधारित आहे. सर, खूप खूप आभार आपले. आणि हो, अशीच मोलाची माहिती नेहमी मिळत राहावी यासाठी आपला MahsulShahi channel लगेच सबस्क्राईब करा. आठवण करून देते, आम्ही कोणतंही शुल्क घेत नाही. हा भाग शेवटपर्यंत नक्की बघा, कारण यात नाव बदलायची स्टेप बाय स्टेप प्रक्रिया आहे. तुम्हाला एक गोष्ट सांगते, आमच्या ओळखीच्या आहेत राधिका पाटील म्हणा ना, काल्पनिक नाव घेऊया. तर लग्नानंतर तिचं नाव बदललं, पण आधार आणि बँकेत जुनंच नाव होतं. मग काय, एका सरकारी योजनेसाठी अर्ज करताना तिला इतका त्रास झाला ना, मग तिला कुठून तरी महसूलशाहीवरची ही माहिती मिळाली आणि तिचं काम एकदम सोपं झालं. तुम्हालाही वाटते की महसूल आणि कायद्यांची अशीच विश्वसनीय बरोबर माहिती मिळावी, मग विचार काय करताय? MahsulShahi YouTube channel आत्ताच्या आत्ता सबस्क्राईब करा. तर मग सुरुवात करूया आपल्या प्रश्नांनी. लग्नानंतर नाव बदलणं किंवा ते कागदपत्रांवर अपडेट करणं हे खरंच इतकं महत्वाचं आहे का? म्हणजे नाही केलं तर कायदेशीर अडचण येते?
हो, नक्कीच. बघा, अम, नाव बदलणं ही जरी वैयक्तिक निवड असली ना, तरी एकदा का ते बदललं की मग आधार कार्ड, पॅन कार्ड, बँक खातं, पासपोर्ट, अगदी मतदार ओळखपत्र या सगळ्या महत्त्वाच्या कागदपत्रांवर ते अपडेट करणं खूप गरजेचं आहे. नाहीतर काय होतं, भविष्यात बँक व्यवहार, समजा मालमत्ता खरेदी विक्री करायची आहे किंवा सरकारी योजनांचा लाभ घ्यायचा आहे, हमखास अडचणी येतात. माझ्या अनुभवातून सांगतो, अशी अनेक प्रकरणे येत आहेत जिथे वेळेवर बदल न केल्यामुळे लोकांना खूप त्रास झालेला आहे. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, पंचवीस ऑक्टोबर दोन हजार सहा रोजी सर्वोच्च न्यायालयाने विवाह नोंदणी बंधनकारक केली आहे.
अच्छा, म्हणजे विवाह नोंदणी कंपल्सरी आहे तर?
अगदी बरोबर.
आणि ही कोणत्या कायद्यानुसार केली जाते?
हो, सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार आता प्रत्येक विवाह नोंदवणं बंधनकारक आहे, हे नक्की. यासाठी दोन मुख्य कायदे आहेत आपल्याकडे. म्हणजे हिंदू, जैन, शीख, बौद्ध धर्मीय जे आहेत त्यांच्यासाठी हिंदू विवाह कायदा एकोणीसशे पंचावन्न आहे. त्याचं कलम आठ हे खास विवाहाच्या नोंदणीबद्दलच आहे. आणि इतर सर्व धर्मीय, विशेषतः आंतरधर्मीय विवाह जर असतील तर त्यांच्यासाठी विशेष विवाह कायदा एकोणीसशे चोपन्न लागू होतो. त्यातलं कलम पंधरा हे नोंदणीची तरतूद करतं.
पण एक गोष्ट अशी ऐकण्यात येते नेहमी की काही जण म्हणतात, अहो नोंदणी नाही केली तरी चालतं. यात कितपत तथ्य आहे?
अजिबात नाही. हा एकदम म्हणजे निव्वळ गैरसमज आहे लोकांचा.
नोंदणी करणं कायद्याने आवश्यक आहेच, पण त्याचा एक मोठा फायदा पण आहे.
काय फायदा?
फायदा असा की नाव बदलण्याची जी पुढची कायदेशीर प्रक्रिया आहे ना, ती यामुळे खूप सोपी होऊन जाते. क्विक फॅक्ट, विवाहानंतर तीस दिवसांच्या आत नोंदणी करणं हे सगळ्यात उत्तम. हे लक्षात ठेवा, म्हणजे पुढे त्रास होणार नाही.
हम्म, हे तर खरंच महत्वाचं आहे. तुमच्या गावात विवाह नोंदणी सहज होते का? हे ऐकणाऱ्यांनी कमेंटमध्ये गावाचं नाव लिहा हं. आणि हो, MahsulShahi channel subscribe करायला विसरू नका. तर मग आता मुख्य मुद्द्याकडे येऊया. नाव बदलायची कायदेशीर प्रक्रिया नेमकी काय आहे? स्टेप बाय स्टेप सांगू शकाल का?
हो हो नक्कीच. आपण स्टेप बाय स्टेप बघूया. पायरी एक, विवाह प्रमाणपत्र मिळवा. सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं काम, तुमच्या विवाह नोंदणी कार्यालयातून, म्हणजे नगरपालिका असेल, ग्रामपंचायत असेल किंवा उपनिबंधक कार्यालय, तिथून अधिकृत विवाह प्रमाणपत्र घ्या. हा तुमचा पहिला पुरावा.
ओके.
पायरी दोन, राजपत्रात गॅझेट नाव बदलाची नोंद करा. ही सगळ्यात महत्त्वाची पायरी आहे, याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही.
राजपत्र म्हणजे ते काय असतं नेमकं?
राजपत्र म्हणजे सरकारचं अधिकृत प्रकाशन, जिथे कायदेशीर बदल, घोषणा वगैरे प्रसिद्ध होतात. यात नोंदणी झाली की तुमच्या नावबदलाला कायदेशीर, सार्वजनिक आणि अधिकृत मान्यता मिळते. यासाठी स्थानिक राजपत्र कार्यालयात अर्ज करावा लागतो किंवा आता तर ऑनलाईन पण सोय आहे. अर्जासोबत काय काय लागतं? तर विवाह प्रमाणपत्र, तुमचा ओळखीचा पुरावा म्हणजे आधार किंवा मतदान कार्ड, पत्त्याचा पुरावा आणि एक नोटरी केलेलं शपथपत्र म्हणजे ॲफिडेव्हिट.
शपथपत्र म्हणजे ॲफिडेव्हिट.
हं. हो, ॲफिडेव्हिट म्हणजे तुम्ही नोटरी पब्लिक अधिकाऱ्यासमोर मी जे सांगत आहे ते खरं आहे अशी कायदेशीर शपथ घेऊन केलेलं एक लेखी स्टेटमेंट. राजपत्रात नाव प्रसिद्ध झालं की त्याची एक प्रत मिळते. हा नाव बदलल्याचा एकदम पक्का पुरावा असतो. क्विक फॅक्ट, राजपत्राची नोंदणी भारतीय पुरावा कायदा अठराशे बहात्तरनुसार कायदेशीर पुरावा म्हणून सगळ्या ठिकाणी ग्राह्य धरली जाते. पायरी तीन, इतर कागदपत्रांमध्ये नाव अपडेट करा. आता ही राजपत्राची प्रत आणि विवाह प्रमाणपत्र वापरून तुमचं आधार कार्ड, पॅन कार्ड, बँक खातं, पासपोर्ट, मतदार ओळखपत्र अशी सगळी महत्त्वाची कागदपत्र अपडेट करून घ्यायची. नवीन नावाची नोंदणी करून घ्यायची तिथे.
वाह, भारी माहिती दिलीत. हे लक्षात ठेवलं तर पुढे मोठा फायदा होईल नक्कीच. आता एक प्रश्न घेऊया. जळगाव येथून रमेश भाऊ विचारतात, राजपत्रात नोंद करायला किती वेळ लागतो आणि यासाठी कोणी एजंट लागतो का?
रमेश भाऊ, चांगला प्रश्न विचारलात. साधारणपणे या प्रक्रियेला एक ते दोन महिने लागतात, पण आता ऑनलाईन सुविधेमुळे हे काम बऱ्यापैकी लवकर होतं. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा, यासाठी कोणत्याही एजंटची अजिबात गरज नाहीये. तुम्ही स्वतः किंवा सरकारी कार्यालयात चौकशी करून योग्य मार्गदर्शन घेऊन हे काम अगदी सहज करू शकता. फक्त एकच गोष्ट महत्त्वाची, योग्य आणि खरी कागदपत्र सादर करा.
लक्षात ठेवा, बनावट कागदपत्र वापरणं हा भारतीय दंडसंहितेच्या कलम चारशे सदुसष्ट, चारशे अडुसष्ट नुसार गंभीर गुन्हा आहे. त्यामुळे सावध रहा.
ही माहिती ऐकल्यावर आता तुम्ही स्वतः कागदपत्र अपडेट करणार का? कॉमेंटमध्ये सांगा बरं. आणि हो, महसूलशाही चॅनलवर अशीच माहिती मोफत मिळते, त्यामुळे सबस्क्राईब नक्की करा. तर आज आपण काय काय पाहिलं? विवाहानंतर नाव बदलण्याची कायदेशीर प्रक्रिया काय आहे, विवाह नोंदणी का महत्वाची, राजपत्रात नोंद करणं किती गरजेचं आहे आणि मग कागदपत्रांमध्ये बदल करणं, या सगळ्याचं महत्त्व आपण समजून घेतलं.
अगदी बरोबर. बघा, सरकार कायदे आणतं, योजना आणतं, प्रक्रिया सोप्या करतं, पण आपला हक्क मिळवण्यासाठी आपण नागरिकांनी जागरूक राहणं हीच खरी ताकद आहे. माझी तर विनंती आहे की कायदेशीर प्रक्रिया वेळेवर पूर्ण करा आणि निश्चिंत राहा.
तुम्हालाही महसूल आणि कायद्यांबाबत अशीच सोप्या भाषेत अचूक माहिती हवी असेल तर महसूलशाही चॅनल खास तुमच्यासाठी आहे. लगेच सबस्क्राईब करा. पुढच्या भागात कोणत्या विषयावर माहिती ऐकायला आवडेल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. लवकरच आम्ही असाच एक महत्त्वाचा विषय घेऊन येणार आहोत. आणि हो, आमच्या व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपमध्ये सामील व्हायला विसरू नका. तिथेही महत्त्वाची माहिती मिळत राहील. आणि हा व्हिडिओ तुमच्या गावातल्या किंवा ओळखीतल्या लोकांच्या व्हॉट्सॲप ग्रुपवर नक्की शेअर करा, जेणेकरून ही मोलाची माहिती सर्वांपर्यंत पोचेल, कोणाच्या तरी उपयोगी पडेल नक्कीच. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगा आणि आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आज इथे थांबूया. धन्यवाद. जय महाराष्ट्र. आणि पुन्हा एकदा विशेष उल्लेख, आपला महसूलशाही यूट्यूब चॅनल सल्ला किंवा कायदेशीर उत्तरांसाठी कोणतेही शुल्क घेत नाही. आजची ही सर्व माहिती माननीय डॉक्टर संजय कुंडेटकर सरांच्या लेखनावर आधारित आहे. त्यांचे पुन्हा एकदा मनपूर्वक आभार.